पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 नाशिक शहर यांनी नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत कोम्बीग ऑपरेशन करून गुन्ह्यात पाहिजे आरोपी, तडीपार आरोपी, रेकॉर्डवरील आरोपी, संशयित इसम तसंच वाहनांची तपासणी करून त्यानुसार दिनांक 2 रोजी सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच उपस्थित सिन्नर फाटा, अश्विनी कॉलनी, सामनगाव रोड परिसरात कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. या कारवाईमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके यांच्यासह गुन्हे शोध पथकाचे अंमलदार सहभागी झाले होते. या दरम्यान नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हा भारतीय दंड विभाग कलम 307 प्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा सिन्नर फाटा हद्दीत शोध घेत असताना आरोपी नामे राजिक युनुस शेख, वय 19 वर्ष, राहणार गोदरेजवाडी, सिन्नर फाटा, नाशिक रोड, आकाश उर्फ निखिल राजेंद्र घोडेराव, वय 23 वर्ष, राहणार केळकरवाडी, सिन्नर फाटा, नाशिक रोड, अहमद जाहिद शेख, वय 19 वर्ष, राहणार एकलारा रोड, अरिंगळेमळा, सिन्नर फाटा, सोहेल फिरोज शेख, वय 19 वर्ष, राहणार रेल्वे कॉलनी, सिन्नर फाटा, नाशिक रोड, बऱ्या उर्फ निरंक नागू नरोटे, वय 20 वर्ष, राहणार एकलारा रोड, अरिंगळेमळा, नाशिक रोड, इम्रान अफसर शेख, वय 18 वर्ष, राहणार गोदरेजवाडी, नाशिक रोड हे मिळून आल्यानं त्यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली. तर गुन्ह्यातील मुख्य आरोपी हुसेन फिरोज शेख, वय 25 वर्ष, राहणार सिन्नर फाटा, रेल्वे कॉलनी, नाशिक रोड याच्यावर नाशिक रोड तसंच उपनगर पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न, गंभीर मारहाण, जबरी चोरी, खंडणी, दरोडा यासारखे गंभीर गुन्हे दाखल असून त्याच्यावर यापूर्वी मकोका ॲक्ट अंतर्गत कारवाई करण्यात आली. त्याचा शोध सुरू आहे. तसंच अश्विनी कॉलनी, सामनगाव रोड परिसरात कारवाई दरम्यान रेकॉर्डवरील आरोपी चेक करत असताना अकलेमळ्याकडून अश्विनी कॉलनीकडे एक संशयित मोटरसायकलवर भरधाव वेगाने येत असल्यानं त्यांना थांबवण्याकरता इशारा केला असता मोटरसायकल भरधाव वेगानं नेत असताना सदर मोटरसायकल स्लिप झाली. मोटरसायकलवरील तीनही इसम खाली पडले. त्यांचा पाठलाग केला असता दोन इसम अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले. तर मोटरसायकलसह एक इसमास ताब्यात घेण्यात आलं. त्यास विचारपूस केली असता त्याने त्याचं नाव मयूर अनिल जानराव, व 21 वर्ष, राहणार कैलासजी सोसायटी, जेल रोड, नाशिक रोड असं सांगितलं. त्यांची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात एक मोटरसायकल तसंच त्याच्या कमरेला एक गावठी बनावटीचा लोखंडी कट्टा व एक जिवंत काडतूस मिळून आला.
सदर कारवाई सुरू असतानाच अश्विनी कॉलनी, सामनगाव रोड येथे रेकॉर्डवरील आरोपी चेक करत असताना अस्वले मळ्याकडून अश्विनी कॉलनीकडे एक संशयित मोटरसायकल भरधाव वेगाने येत असल्याचे दिसून आल्याने तिला थांबवण्याचा इशारा केला असता सदर मोटरसायकल ही भरधाव वेगाने जात असताना स्लिप झाली व त्यातील तीनही इसम हे खाली पडले. त्यांचा पाठलाग केला असता दोन इसम हे अंधाराचा फायदा घेऊन फरार झालेत.
तर मोटरसायकलसह एक इसम हा ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदर इसमाचे नाव विचारले असता त्याचे नाव हे मयूर अनिल जानराव, राहणार जेल रोड असे सांगितले आहे. त्याची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून एक मोटरसायकल किंमत अंदाजे 80,000 रुपये, एक लोखंडी बॉडी असलेला देशी गावठी कट्टा किंमत अंदाजे 40,000 रुपये व एक जिवंत कारतूस असे एकूण 1,20,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हा मिळालेला आहे. सदर आरोपीची मागील हिस्ट्री काढली असता त्याच्यावर अगोदर देखील गुन्हे दाखल असून तो उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतून 2 वर्षाकरता हद्दपार करण्यात आलेला आहे. त्या आरोपीवर आता पोलीस स्टेशन नाशिक रोड येथे 72/2024 या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.